दरम्यान Thackeray बंधूंच्या युतीबाबत मनसे नेते bala nandgaonkar यांनीही अतिशय सूचक विधान केलंय, पाहूयात.
मला असं वाटतं की Raj Thackeray साहेबांनी आपल्या भावना त्या ठिकाणी बोलून दाखवलेल्या आहेत आणि त्या भावना तुमच्यापर्यंत आमच्या अगोदरच पोहोचलेल्या असल्या कारणाने तुम्ही त्या विषयावरती जे काही बोलले त्या बाबतीमध्ये तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
आणि मनसे mumbai अध्यक्ष sandeep deshpande यांची बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, तीही पाहूयात.
मनसे नेते आणि mumbai चे शहर अध्यक्ष sandeep deshpande आपल्यासोबत आहेत. संदीपजी, नुकताच पदाधिकारी मेळावा जो आहे तो पार पडलेला आहे, काय नवी ऊर्जा आणि काय नवे कानमन?
तर निश्चितपणे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील त्या दृष्टीने काय तयारी साहेबांना अपेक्षित आहे, कुठल्या प्रकारची तयारी अपेक्षित आहे, पक्ष बांधणीमध्ये काय गोष्टी करायच्या आहेत, मतदार याद्यांवर कशा पद्धतीने काम त्यांना अपेक्षित आहे, या सगळ्याचं सविस्तर मार्गदर्शन हे सन्माननीय राजसाहेबांनी केलं.
खरं तर mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तयारीला लागा असे आदेश दिलेले आहेत. असे
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला तयारीला लागण्याचे आदेश साहेबांनी दिले, त्याप्रमाणे ऑलरेडी आम्ही तयारीला लागलेलो आहोत आणि त्यांना जे अपेक्षित आहे ते काम करण्याचा 100% प्रयत्न आम्ही सर्व maharashtra सैनिक करू.
संदीपजी, एक महत्त्वाचा मुद्दा आहे, एकीकडे Thackeray बंधू एकत्र येतील, युतीच्या चर्चा सुरू आहेत, तर दुसरीकडे Uddhav Thackeray कडून इंडिया आघाडीच्या बैठकीसोबत सुद्धा चर्चा आहे. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी uddhav thackeray Delhi ला जाणार, त्या सगळ्याकडे कसं बघतात?
आता Uddhav Thackeray कोणाची बैठक करायची काय नाही करायची तो त्यांचा प्रश्न आहे, मी काय बोलणार त्याच्यावर.
तुमच्या पक्षासोबत चर्चा ज्या आहेत किंवा Raj Thackeray नुकतेच मातोश्री जाऊन,
युती संदर्भात जे आहे ते सन्माननीय राजसाहेब बोलतील, मी बोलणार नाही.
आता इथून पुढची नवी तयारी, नवी रणनीती काय?
आम्ही आमच्या पक्षाची जी तयारी आहे निवडणुकीच्या दृष्टीने, पक्ष बांधणी असो, पदाधिकाऱ्यांचं नेमणं असो, गटाध्यक्षांचं असो, यादी भागावर काम असो, ती तयारी आम्ही चालू केलेली.
कारण की mumbai च्या मराठीच्या मुद्द्यावर काही सांगितलंय का? मराठीचा मुद्दा घरोघरी पोहोचवण्यासाठी?
ते मराठीच्या मुद्द्यावर कडवट राहण्याचे आदेश हे आम्हाला आहेतच, ते बाळकडू आम्हाला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही करतोय.
धन्यवाद आमच्याशी भाषण करण्यासाठी. हे होते मनसेचे mumbai शहर अध्यक्ष sandeep deshpande आणि ते म्हणतात मराठीच्या मुद्द्यावर आम्ही कडवट राहणार.